शेतकरी बांधवांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण नमो शेतकरी महासन्मान निधी संदर्भात मागे दोन व्हिडिओ टाकले होते. जे काही त्याच्या हप्ता वितरणासंदर्भात अपडेट होतं त्या संदर्भात जे आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अठ्ठावीस मार्च रोजी एक ट्विट केलं होतं आणि त्या माध्यमातून सांगितलं होतं की जे काही नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता आहे तो वितरित करण्यासाठी आम्ही मंजुरी दिली आहे आणि त्यासाठी जो काही फंड आहे तो बँकेकडं देण्यात आलेला आहे. परंतु झालं असं की तो हप्ता एकतीस मार्चच्या आत येणं अपेक्षित होतं आणि बँकेने ट्रान्झॅक्शनसुद्धा केलं, परंतु ते ट्रान्झॅक्शन काही बँकामध्ये क्रेडिट झालं आणि काही बँकाचं जे काही ट्रान्झॅक्शन आहे ते फेल झालं. आता तो हप्ता जो आहे तो कालच आपण सांगितलं होतं की तो फेल जाण्याचे कारण काय होते, कारण बँकाची बहुतेक बहुतांश बँकांची जे काय आहे ते क्लोजिंग चालू होती, त्यामुळे ते फे फेल झालं होतं आणि तो हप्ता जो आहे तो आज वितरण करण्यास पुन्हा चालू झालेला आहे. बँकांनी जी काही डी बी टी आहे ती लावलेली आहे. बहुतांश शेतकऱ्याच्या हाता खात्यामध्ये जो काही आहे ते हप्ता क्रेडिट झालेला आहे. तुमच्या खात्यामध्ये हप्ता क्रेडिट झाला आहे की नाही हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ज्याही शेतकऱ्याच्या आता पी एम किसानचे हप्ते येत होते अशा शेतकऱ्यांना जवळपास त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांना जो काही आहे ते याचा लाभ मिळणार आहे. आणि हळूहळू म्हणजेच आज आणि उद्या या दोन दिवसामध्ये सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जे आहे ते जे काही या नमो शेतकरी महासन्मान निधीचे पैसे आहेत ते क्रेडिट केले जाणार आहेत. आणि ज्या शेतकऱ्याच्या जे काही अडचणी आहेत आता त्याही जिल्हा लेवलला सॉल्व्ह केल्या जात आहेत. त्याच्यामध्ये रुकलेले pm kisan योजनेचे सर्वच हप्ते जे काही आहे ते आता येत आहेत आणि त्यासोबतच नमोचे हप्तेसुद्धा जे के याचे शेतकऱ्याचे राहिलेले आहेत, रुकलेले आहेत ते सुद्धा क्रेडिट होत आहेत. तुर्तास तरी आता या सहाव्या हप्त्याचं जे काही वितरण आहे ते चालू झालेलं आहे. ज्या शेतकऱ्याचं जे काही लँड सीडिंग असो, के वाय सी असो, जे काही आधार सीडिंग असो, ह्या सगळ्या बाबी क्लिअर झाल्याच्या नंतर हे हप्ते येत आहेत. आता कोण्या शेतकऱ्याला दोन हजार येतील, कोण्या शेतकऱ्याला चार हजार येतील, कोण्या शेतकऱ्याला सहा हजार येतील, विविध प्रकारचे अमाऊंट त्याच्यामध्ये क्रेडिट होऊ शकतात, कारण त्याच्यामध्ये जे काही मागील हप्ते रुकले होते ते सुद्धा येणं याच्यामध्ये चालू झालेलं आहे. आता निवडणुकीपूर्वी जे काय आहे ते शासनानं भरपूर साऱ्या कर्जमाफी असो किंवा मग भरपूर साऱ्या योजनाच्या घोषणा केल्या होत्या, त्याच्यामध्ये आता ही एक आपली पूर्वीपासून चालत आलेली ही योजना आहे. म्हणजे याच्या अंतर्गत शेतकऱ्याला दोन हजार रुपये दर इन्स्टॉलमेंटला आणि वर्षाला जे काही सहा हजार रुपये देत देणार होते, आता याचं काही आहे ते नऊ हजार रुपयावर हा जो काही इन्स्टॉलमेंटचे रक्कम नेऊन घालणार आहेत. पण हे कधी करतील याचा हे नाही, याचा अंदाज नाही, कारण शासन म्हणतं आमच्याकडे आता सध्या स्थितीत काही पैसा नाही. परंतु तुर्तास तरी आता या ज्या प्रतीक्षेत होतो, ज्या हप्ता येण्याच्या प्रतीक्षेत होतो त्याचे जे काही आहे ते वाटप आता चालू झालेलं आहे आणि शेतकऱ्यांनी आपले अकाउंट चेक करू शकता तुम्ही, पैसे तुम्हाला आलेत का आणि आले असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुर्तास तरी या योजनेसंदर्भात हे अपडेट होतं, हे हप्ते वितरण चालू झालं होतं, हे अपडेट तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. माहिती कशी आवडली, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करा. महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.